तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली श्री सोमेश्वर मंदिरास भेट. शिवसेनेचे तालुकाध्यक्ष शिवाजीराव बाबर यांनी केला आमदार साहेबांचा यथोचित सन्मान. पंढरपूर तालुक्यातील डोणमळा, खेडभाळवणी, भाळवणी या गावामध्ये आमदार शहाजीबापू पाटील यांचा गावभेट दौरा होता. यावेळी आमदार पाटील यांनी गावातील वाड्यावरील विविध अडचणी सोडवल्या. तसेच भाळवणी येथील बाबर वस्तीवरील श्री सोमेश्वर मंदिरास सांगोला विधानसभा मतदारसंघाचे पाणीदार आमदार माननीय शहाजीबापू पाटील यांनी दिली भेट. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भाळवणीतील श्री यल्लमा देवीची यात्रा सुरू आहे. यानिमित्ताने बाबर वस्तीवरील श्री सोमेश्वर मंदिरास भेट दिली व तेथील ग्रामस्थांशी विचारपूस केली. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख शिवाजीराव बाबर, विठ्ठलचे संचालक धनंजय काळे, चंद्रभागाचे संचालक सुनील पाटील, नूतन सरपंच रणजित जाधव, जिगर गायकवाड, दीपक महाराज बाबर, वैभव लोखंडे, प्रदीप शिंदे, विठू पाटील, सागर चौगुले, दामोदर पाटील, वसंतराव शिंगटे, उत्तम चौगुले, गोरख तात्या शिंगे लिंगे आदी भाळवणी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने याप्रसंगी उपस्थित होते.
बापू, आज आपण पंढरपूर तालुक्यातील मतदारसंघातील 3 ते 4 गावाचा तुम्ही दौरा केला आहात. काय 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 म्हणजे विशेष विविध काय काय अडचणी तुम्ही सोडवल्या तुमच्या माध्यमातून वगैरे, काय काय अडचणी होत्या?
आजचा दिवस हा पंधरवडा आपल्या भागात यल्लमा देवीच्या यात्रेचे दिवस असतात. आज 3-4 ठिकाणी यात्रेच्या संदर्भानं देवीचं दर्शन घेण्यासाठी आणि या ठिकाणी शंभू महादेवाचं दर्शन घेण्यासाठी मी इथं आलो, दर्शन घेतलं, लोकांना भेटलो, लोकांच्यात आनंद व्यक्त केला आणि अडीअडचणी या संदर्भाने यात्रा असल्यामुळे सर्वसाधारणपणे कुठल्याच लोकांनी आज विषय घेतला नाही. तरी भाळवणी गटाचे अनेक प्रश्न मार्गी लावण्याचा गेली 4 वर्ष मी प्रयत्न केला आहे. येणाऱ्या वर्षभरात राहिलेले प्रश्न मी मार्गी लावतो. अजून मी गेल्या आठवड्यात भाळवणी गटातल्या डांबरीकरण रस्त्याला 8 कोटी रुपये दिलेले आहेत. पुढे जानेवारीत पुन्हा अजून निधी आल्यानंतर अजूनही 10 कोटी रुपये देणार.
मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईकडे आगेकूच केलेली आहे. आज ते पुण्यात आहेत जवळजवळ. तर आपल्या मतदारसंघाचे मराठा समाज बांधवांना आपण काय आवाहन करतात?
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आरक्षण देण्याच्या संदर्भानं 100% अतिशय प्रयत्नशील आणि सकारात्मक आहे. ही बाब तांत्रिकदृष्ट्या किचकट आहे. बारीक बारीक मुद्द्याची तपासणी करू आणि त्याचं उत्तर शोधूनच पुढे जावं लागत आहे आणि त्यामुळं थोडा वेळ लागत आहे. आता मागास आयोगाला पुढील सगळे आदेश देण्यात आलेले आहेत, त्याचं काम चालू झालेलं आहे. थोडंसं जरांगे पाटलांनी एक 8-10 दिवस 15 दिवस अजूनही उशिरा मुंबईकडे निघाले असते तर सरकारलाही काम करायला निश्चितपणानं एक चांगला वाव मिळाला असता. पण तरीही जरांगे पाटलांच्या भावना ह्या तीव्र आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. त्यांनी त्या संदर्भानं स्वतःचे प्राण पणाला लावलेले आहेत आणि याची कदर हे सरकार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब निश्चितपणानं हा प्रश्न मार्गी लावतील. तो प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावा अशी सर्वच आमदारांची भावना.
साहेब नमस्कार. आज भाळवणी येथे जत्रा होती देवाची, तर काय नेमकं याचं महत्व आहे आणि आज आमदार साहेब पण आज येऊन गेलेले आहेत, भेट देऊन गेले आहेत.
या पौष महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे की बऱ्याच गावामध्ये यल्लमा देवीची यात्रा असते आणि फार मोठी श्रद्धा असणारी देवी आहे. आपल्या भागातील सर्वच लोक खूप श्रद्धेने या देवीची पूजा करतात किंवा या उत्सवामध्ये सहभागी होतात. त्याचप्रमाणे भाळवणी गावची यात्रा सुद्धा आज पार पडलेली आहे आणि या यात्रेसाठी आवर्जून आपल्या तालुक्याचे आमदार माननीय शहाजीबापू पाटील इथं उपस्थित झाले होते. त्यांनी इथं दर्शन घेतलं, यात्रेचा लाभ घेतला.
किती किती वर्षाची परंपरा ही आहे? कारण हे आमदार साहेब याच्या अगोदर आले होते का आणि कसं काय म्हणजे त्यांनी काय काय मागण्या होत्या तुम्ही यावेळी टिपाला मागण्या?
आज आपण बघताय की आपण आता जिथं उभा आहोत त्याच्या शेजारी एक फार मोठं महादेवाचं मंदिर आहे, सोमेश्वराचं मंदिर आहे आणि इथं दर सोमवारी त्याचप्रमाणे महाशिवरात्र असेल, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, फार मोठ्या प्रमाणात भाविक येतात, भक्तिभावना भाविक येतात. त्यांच्या काय अडचणी असतील इथे महाराज आहेत त्यांच्या दर्शन घेऊन ते सोडवण्याचा प्रयत्न केला जातो. आणि त्याचबरोबर आजचं यल्लमा देवी यात्रेचं नियोजन झालं, ते साथ फार थाटामाटात आणि बहुसंख्य लोकांनी इथं यात्रेसाठी उपस्थिती दाखवली होती, ते पार पडले. या यात्रेसाठी सर्व पक्षाचे विविध पदाधिकारी वेगवेगळ्या निमित्तानं येत असतात, तसे यात्रेसाठी येतात. आज त्या निमित्तानं शहाजी बापू आले होते आणि बापूंना मी शिवसेनेचा तालुका प्रमुख, त्याचबरोबर आता नवनिर्वाचित आमच्या गावचे सरपंच रणजित जाधव असतील, माझ्याबरोबर आमचे संचालक सुनील पाटील असतील, आम्ही आमच्या भागातील विविध कामांची त्यांच्याकडे मागणी केली आणि त्यांनी तत्काळ आम्हाला जवळजवळ 8 कोटीचे डांबरीकरणाचे रस्ते त्यांनी आम्हाला तसे मंजूर करतो आणि तशी ग्वाही दिलेली आहे. आज म्हणजे आज दुग्ध शर्करा योग आहे, एक देवीची यात्रा आणि त्याबरोबर बापूंनी दिलेला आम्हाला हा प्रसाद, हा म्हणजे या दोन्ही गोष्टी जुळून आलेल्या आहेत.
दोन्ही जुळून आले.
आणि अगदी योगायोग.
योगायोग.
पुढच्या जानेवारी महिन्यात सुद्धा अशाच एक मोठ्या 3-4 रस्त्याची आम्ही मागणी केली, त्याचं सुद्धा बजेट 8 ते 10 कोटी रुपयाचं असणार आहे आणि तेही बापूकडनं आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण आमच्या भागाचा विकास हे आमच्यासाठी सर्वात महत्वाची गोष्ट आहे.